करवीर तालुक्यातील वरणगे पाडळी इथल्या श्री छत्रपती शाहू ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेची चौकशी करण्याचे आदेश सहाय्यक निबंधक प्रेमदास राठोड यांनी दिलेत. त्यासाठी चौकशी अधिकारी म्हणून सहकार अधिकारी एस पी पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. बनावट कागदपत्र तयार करून संस्थेच्या तत्कालीन अध्यक्षांनी सरकारी जमिनीवर इमारत बांधण्यासाठी अर्ध्या कोटीपेक्षा जास्त रक्कम खर्च दाखवत भ्रष्टाचार केल्याच्या तक्रारीनंतर हा निर्णय घेण्यात आलाय. करवीर तालुक्यातील वरणगे पाडळी इथं श्री छत्रपती शाहू ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था आहे. सन दोन हजार एकवीस बावीस आणि दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षात तत्कालीन अध्यक्ष आणि संचालक मंडळानं मनमानी कारभारातून आर्थिक गैरव्यवहार केल्याचा आरोप विद्यमान संचालक विश्वास पाटील यांनी केलाय. वरणगे पाडळी इथं संस्थेची स्वमालकीची जमीन नाही. तत्कालीन अध्यक्षांनी तलावासाठी राखीव असलेल्या गायरान जमिनीत संस्थेची इमारत उभारली आहे. या इमारतीसाठी चोपन्न लाख चौसष्ट हजार रुपये खर्च केलाय. इमारत बांधकामासाठी सहकार खात्याची परवानगी घेतलेली नाही. इमारत बांधकामासाठी टेंडर नोटीस प्रसिद्ध केली नाही. ठेकेदार नेमला गेला नाही. संस्था अध्यक्षांनीच ही इमारत बांधल्याचा आरोप विश्वास पाटील यांनी केलाय. कागदोपत्री बोगस जमा खर्च दाखवून निधीचा दुरुपयोग केलाय. तसंच बुडीत गेलेल्या पतसंस्थेत एकवीस वर्षांपूर्वी दहा लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांची मनमानीपणे गुंतवणूक करून नुकसान केलंय. पतसंस्थेच्या एका व्यवस्थापकानं आपली पत्नी पिग्मी एजंट असल्याचं दाखवून तिच्या नावावर आर्थिक लाभ घेतले आहेत. बोगस कर्मचारी दाखवून पगार खर्च, बोनस, ग्रॅज्युटी, पेन्शन अशा पद्धतीनं खर्च केलाय. याबाबतची तक्रार विश्वास पाटील यांनी केली आहे. या प्रकरणी सहाय्यक निबंधक प्रेमदास राठोड यांनी चौकशी करण्याचे आदेश दिलेत, तर चौकशी अधिकारी म्हणून सहकार अधिकारी एस पी पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे.